Hello everyone, Stitch and Hobby चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत एक छोट्या मुलाचं ब्लाऊज. त्याच्यासाठी मी सगळ्यात पहिले 4-4 कपडा घेतलेला आहे. माझी रेडी हाईट आहे 10.5 इंच, मी घेते 11.5 इंच. 11.5 इंच घेऊन आपण इथे मार्किंग करून घेऊया. त्याच्यानंतर शोल्डर जे आहे ते घेते मी 4.5 इंच. आता छोटी मुलगी आहे, आपण 4.5 घेऊ शकतो. शोल्डरचं हाफ करायचं आहे, ते 9 इंच आहे, तर मग मी त्याचा शोल्डर 4.5 घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर जेवढं आपण शोल्डर घेतो तेवढंच आपण आर्म घेणार आहोत. त्याच्यानंतर चेस्टचं घेतलेलं आहे मी, चेस्ट आहे माझी 28, 28 घेतलं आणि पुढे 1 ते 1.5 इंच मार्जिन घेतलेली आहे. तर मी इकडे मार्किंग केलेलं नाही, कारण की तेवढंही घ्यायचं आहे मला ॲज it is, म्हणून मी लास्टला खाली मार्किंग केलेलं नाही आहे. इथे आपण आर्मचा शेप देऊन घेतो आहे की जो आहे आपला शेप देऊन कट करून घेते मी. हा जो फोल्ड भाग होता तोही ओपन केला आहे. आता आपल्याला दोन्ही बाजू भेटलेल्या आहे, एक फ्रंट आणि बॅक. तर आपली जी आहे फ्रंट, तर आपण तिला तुम्ही एफ आणि बी, म्हणजे मी नेहमी सांगते की तुम्हाला कन्फ्यूज होत असेल तर एफ आणि बी, एफ म्हणजे फ्रंट, बी म्हणजे बॅक, तुम्ही ते करून घ्या. हा जो फ्रंट आहे त्याला आपण 1 इंचाचा शेप देऊन कट करून घेते. नेहमी जसं आपण फ्रंट बाजूसाठी 1 इंचाचा शेप देतो त्याच टाईपमध्ये द्यायचा आहे. आता इथे आपल्याला जे आहे मी एक माझी जी साडीची बॉर्डर होती, जो कपडा होता मटेरियल, त्याची बॉर्डरचा मी ब्लाऊज करणार आहे. तर मी बॉर्डर जशी आहे ते ॲज it is तशी कट करून घेतलेली आहे बॅक साईड ठेवून. तुम्हाला नेहमी बॅक साईड ठेवूनच कट करायची आहे, कारण की नेहमी आपण फ्रंटचा आर्म कट करतो, बॅकचा एक्स्ट्रा असतो, त्याच्यामुळे तुम्ही नंतर कटिंग करू शकता. त्याच्यासाठी कटिंगला तुम्हाला नेहमी बॅक साईडचाच कपडा घ्यायचा आहे, म्हणजे जी बॅक साईडचं मेजरमेंट आहे तेच घ्यायचं आहे मेन फॅब्रिक कट करताना. आता हा झालेला आहे माझा इथे जो आपण इथे फ्रंट आणि बॅक वेगवेगळा करून घेऊया. माझा इथं फोल्ड होता तो मी इथे वेगवेगळा करून घेणार आहे. आता एक बॅक आणि एक फ्रंट. आता बॅकलाही आपल्याला एक शेप नेक काढायचा आहे. माझी बॅक हुक आहे आणि मटका नेक आहे. तर मटका नेकसाठी मी सगळ्यात पहिले बॅकला जे आहे ते बरोबर व्यवस्थित फोल्ड करून घेऊन जो आपला मिडल असतो मिडलपासून 2 इंच घेतलेला आहे. आपण नेहमी 2.5 घेतो, छोट्या मुलीसाठी आपल्याला 2 घ्यायचं आहे. आणि खाली 3.5 इंचाची बेल्ट ठेवलेला आहे, म्हणजे 3 इंच आपलं रेडी होऊन जाईल. नेहमी सगळं वरती 2-2 इंचाचा बॉक्स घेऊन आपण बॉक्स रेडी केलेला आहे. आणि मी थोडासा शेप देणार आहे ती मटका शेपमध्ये. तर आपल्याला इथे थोडासा मी बाहेरून घेते आहे. हा इथे मला एक मी पहिले हा दिला, पण असं वाटतं की हा खूपच जास्त बाहेरून आणि छोट्या मुलीच्या हिशोबाने, म्हणून मी त्याला थोडंसं मध्ये शेप देऊन घेते आहे. हा जो पहिला दुसरा दिला आहे तो मी कट करणार आहे. आपण शेप देऊन कट करून घेऊया. त्याच्यानंतर आता हा जो पूर्ण मटका शेप झालेला आहे त्याला आपण मी ओपन केलेलं नाही आहे, सगळं फक्त ॲज it is जसं ठेवलेलं आहे. बॅक साईड ओपन केलेलं नाही आहे. आपण जेव्हा नेक रेडी करणार आहोत त्याला मिडल कट देऊन मग हुक आणि पट्टी आणि काचपट्टी रेडी करणार आहोत. तर मी फर्स्टला पण तेच घेतलेलं आहे, 2 इंच मापसाठी घेतलेलं आहे, म्हणजे गळ्याचा माप. आणि हा रुंदी लांबी जी आहे ती घेतलेली आहे मी 4 इंच. रुंदी परत 2 इंच घेऊन जसं बॅकचं केलं होतं तसंच समोरचाही बॉक्स करून त्याला लीव शेप दिलेला आहे, पानाचा शेप दिला आहे. तुम्ही इथे तुम्हाला दुसरा कोणाला द्यायचं, दुसरा कोणता द्यायचा असेल तर तोही देऊ शकता.
जसं की स्टार शेप किंवा मग दुसरा पंचकोनी वगैरे तोही देऊ शकता. आता आपण इथे घेऊया पहिले फ्रंटवाला जो मी नेक घेते तो मी घेणार आहे फ्रंट साईडचा. तर आपण तो जसं आपण नेहमी पलटी मारतो त्या टाईपमध्येच करणार आहे, किंवा मी तुम्हाला भरपूर वेळेस दाखवलेलं आहे पलटी कशी मारायची आहे. काही शॉर्ट्स पण आहे आणि काही व्हिडिओ पण आहे की तुम्हाला डायरेक्टली नेक कसा पलटी करायचा आहे. तर आपण पुढे वरती जे आहे तिथे स्टिच मारून घेणार आहोत. मी पिन लावून घेतलेले आहे. तुम्हाला जर कपडा सरकत असेल तर तुम्ही पिन लावून घ्या, जर नसेल होत, जर तुम्हाला तसं जमत असेल तर काही हरकत नाही आहे. इथे मिडलला ठेवून आपण सुई आतमध्ये ठेवून कपडा सरकवतो, जसं मी व्हिडिओत केलेलं आहे तुम्ही त्याच पद्धतीने एकदम कॉर्नर निघतो आपला जेव्हा आपण नेक रेडी करतो. आणि स्टिच मारून घ्यायची आहे. ती मारल्याच्यानंतर आतला आपणातला जो मेन फॅब्रिक असतो तो आपल्याला एकदम शेपमध्ये व्यवस्थित कट करायचा आहे, म्हणजे एक्स्ट्राही नाही आणि स्टिचवरही आपली कैची लागणार नाही या पद्धतीची काळजी घेऊन आपल्याला काही स्टिच ती द्यायची आहे, कट करायची आहे आणि नॉचेस द्यायचे आहे. जे आपण नॉचेस देतो आहे छोटे छोटे, अगदी सगळं मी सगळं नेहमी सांगते की तुम्हाला शेपमध्ये नॉचेस द्यायचेच आहे की जेणेकरून तुमचे जे आहे याची फिनिशिंग एकदम सुंदर येऊन जाते, छानशी फिनिशिंग येऊन जाते. त्याच्यानंतर आपण हा जो आहे पलटी जसं करतो, मी आता याचे रेडीमेड शोल्डर रेडी करणार आहे. त्याच्यासाठी मी रेडीमेडसाठी हा पलटी केलेला जो आहे तो तसंच स्टिच केलेला आहे, ठेवलेला आहे. म्हणजे मी त्याला वरतून स्टिच मारलेला नाही, कारण की आपल्याला शोल्डर इनव्हिजिबल रेडी करायचे आहे, जसे रेडीमेड ड्रेसचे शोल्डर असते तसे. त्याच्यासाठी मी आता हे नॉट आहे ते याच्या आतमध्येच पॅक केलेले आहे की जेणेकरून आपल्याला वरतून स्टिच दिसायला नको. तुम्ही इथे मी पिन पण लावून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने पिन लावून पण तुम्ही not attach करू शकता की जेणेकरून तुमचे नॉट पण एकदम फिनिशिंगमध्ये दिसून येतात. इथे तुम्हाला दोन स्टिच मारायचे आहे, म्हणजे मागे पुढे घेऊन थोडंसं स्टिच मारायचे जेणेकरून not pack होऊन जाईल तुमचा. आणि जसं आपण समोरला फ्रंटमध्ये शेप घेऊन फ्रंटच्या शेपमध्ये स्टिच मारलेलं तसंच मटका शेपमध्ये पण आपल्याला साईडनं पूर्ण स्टिच मारून घ्यायची आहे. आता आपण अशा पद्धतीने स्टिच मारतो आहे आणि नॉट जो आहे तो आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे की जेव्हा आपण स्टिच मारत येऊ तेव्हा तो नॉट आपला पॅक झाला पाहिजे. या पद्धतीने तुम्ही असं बोट ठेवून पण करू शकता की जेणे तुमचा नॉट सरकत जर असेल तर स्टिच मारून बोट सरकून पण स्टिच करू शकता. यालाही आपण तेच करणार. मधला जो आहे मेन फॅब्रिक तो कट करून घेणार आहेत. आणि नंतर याला पण मी वरतून दाब स्टिच दिलेली नाही आहे, कारण की आपल्याला पहिले रेडीमेड शोल्डर जे असतं ते जॉईन करायचे असतं, इनव्हिजिबल शोल्डर, त्याच्यानंतर दाब स्टिच द्यायची आहे. आता आपण याला पण पलटी करून घेऊया जसं आपण रेग्युलर करतो त्या टाईपमध्येच. आणि ते पलटी करून झाल्याच्यानंतर आपण शोल्डर जे आहे इनव्हिजिबल टाईप शोल्डर जॉईन करणार आहोत. मी तुम्हाला इथे याचा एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे की आपण इनव्हिजिबल शोल्डर कसे जॉईन करतो, पण प्रत्येक व्हिडिओ सगळेजण पाहता असेच नाही, म्हणून मी दरवेळेस प्रत्येक व्हिडिओमध्ये ही गोष्ट सांगूनच देते जेव्हा मी हे शोल्डर बनवते तेव्हा. तर याला आपल्याला अस्तरला अस्तर अटॅच करायचं आहे आणि मेन फॅब्रिकला मेन फॅब्रिक. हिच्यामध्ये थोडंसं मी फास्ट केलेलं आहे, तो जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये एकदम डिटेल दाखवलेला आहे की तुम्हाला कसं करायचं आहे. आपल्याला अस्तरवर अस्तर ठेवायचं आणि मेन फॅब्रिकवर मेन फॅब्रिक ठेवून त्याला स्टिच मारून घ्यायची आहे.
तुम्ही इथे बघू शकता मी कसं केलेलं आहे मेन फॅब्रिकवर मेन फॅब्रिक आणि जी आपली दोन्ही याची स्टिच आहे ती एकदम मधोमध आली पाहिजे. आपण जे जॉईन स्टिच दिलेली आहे याची अस्तरची आणि मेन फॅब्रिकची ती एकदम मधोमध असली पाहिजे दोन्ही सोबतच. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्या दोन्ही स्टिच वेगवेगळ्या रेडी होऊन जातात. त्याच्यानंतर आपल्याला इथे या पद्धतीने तुम्हाला जर वरती स्टिच द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता, नसेल द्यायची तर काही हरकत नाही. मी एखाद्या वेळेस देऊन टाकते, जर नसेल याला मी आतमध्ये 2 स्टिच दिलेले होते त्याच्यामुळे मला वरतून स्टिच द्यायची गरजही वाटत नाही, त्याच्यामुळे मी इथे देणार नाही आहे. तुम्हाला दोन्ही साईडच्या सेम रेडी करायचे आहे. मी इथे दोन्ही रेडी करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही आपल्याला एकदम छान फिनिशिंगमध्ये दिसत आहे बाहेरून पण. आणि आता आपल्याला इथे द्यायची आहे दाब स्टिच. दाब स्टिचसाठी आपण एका साईडनं चालू केलेलं आहे, त्याला थोडंसं मी 2 ते 3 लाईन अंतर सोडून पूर्ण साईडनं दाब स्टिच रेडी करून घेतलेली आहे. अगदी नेकपासून म्हणजे फ्रंट नेक बॅक नेक अखंड जॉईन आपण स्टिच देणार आहोत. इथे तुम्ही पूर्ण बघू शकता आपली अखंड जॉईन स्टिच येते. इथे आपण स्टिच दिल्यानंतर आपला नेक पूर्ण रेडी झाला आहे. आता जे आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर मी अटॅच करून घेतलेलं आहे पूर्ण आणि एक्स्ट्रा कट करून घेतलेला आहे. जे एक्स्ट्रा कपडा होता तोही कट केलेला आहे. तो एकदम सिम्पल आहे म्हणून मी थोडंसं व्हिडिओमध्ये कट केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण बॅक टक्स देणार आहोत. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही फ्रंटलाही देऊ शकता, पण खूप छोटी मुलगी आहे, छोटी म्हणजे चेस्ट वगैरे जास्त काही नाही, त्याच्यामुळे मी फ्रंटला काही टक्स देणार नाही आहे, पण बॅकला देणार आहे की बॅकला थोडंसं टक्स दिलं की छान फिनिशिंगमध्ये बसून जाते, त्याच्यामुळे मी बॅकला टक्स देणार आहे. तर मी बॅकला 3-3 इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि इथे टक्स देऊन घेते. तुम्हाला अगदी छोटे छोटे, मी छोटे छोटे टक देणार आहे, जास्त काही नाही, अगदी 2-2 लाईन घेतलेलं आहे मी याच्यामध्ये. इथे आपण टक्स देतोय दोन्ही पण. त्याच्यानंतर आपल्याला हे जे टक्स मारल्याच्या नंतर पट्टी लावून घेणार आहोत आपण. नेहमी जी पट्टी लावतो त्या टाईपमध्येच एक मी 1.25 इंचाची पट्टी काढलेली आहे. माझं पन्हा बाजू असल्यामुळे मी त्याला फोल्ड केलेलं नाही. तुमची जर बाजू पन्हा नसेल म्हणजे फिनिश बाजू नसेल तर तुम्हाला फोल्ड करून लावायची आहे. इथे आपण एकदा प्रेस स्टिच देऊन आतमध्ये फोल्ड करून परत एक वरतून स्टिच मारणार आहोत. जशी आपण नेहमी ब्लाऊजला मारतो त्या टाईपमध्येच पट्टी मारणार आहोत आपण. हे अगदी म्हणजे एकदम इझी आहे. तुम्ही ते 15 ते 20 मिनटामध्ये ब्लाऊज रेडी करून तुमचं होऊन जातं. इझी ब्लाऊज आहे, काहीही जास्त नाही. आता आपल्याला बॅक हुक बनवायचे आहे, त्यासाठी आपण जो फोल्ड करून घेतलेला आहे आणि मिडलला एकदम कट मारलेला आहे. एका साईडने आपण जशी हुक पट्टी बनवतो तशीच की खालून डबल फोल्ड पट्टी घेतलेली आहे, खालून पण फोल्ड मारला आणि वरतून पण मी फोल्ड केलेली आहे दोन्ही साईडना, कारण आपलं नेक पण फिनिश आहे आणि खालची पट्टी पण फिनिश आहे, म्हणून जो आपण पट्टी लावून होती मी फिनिश करून घेतलेली होती. ज्यावेळेस तुमचा नेक किंवा खालची पट्टी फिनिश आहे त्यावेळेस तुम्ही एक साईड ओपन ठेवलेली असती तरी पण चालून जाते. तुम्ही बघा इथे एकदम छान फिनिशिंगमध्ये पट्टी बसलेली आहे. इथे आपण हुकसाठी घेतलेली आहे, तो सॉरी काचसाठी. तर काचसाठी मी जी आपली मेन फॅब्रिकचा कपडा असतो तोच घेतलेला आहे की जेणेकरून थोडंसंही थोडं ओपन झालं किंवा मग हुक वगैरे थोडी गॅप पण दिसला तर आपल्या लक्षात येत नाही, म्हणून मी सेम नेहमी जो मेन फॅब्रिकचा कपडा असतो तोच यूज करते काचपट्टीसाठी. इथे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी थोडंसं मोठं 2 ते 2.5 इंचाची पट्टी घेतलेली होती आणि त्याला फोल्ड करून, जेणेकरून 1 इंचमध्ये आणि 1 इंच बाहेर, 1 ते 0.75 इंच बाहेर राहतं. जेणे तुम्ही बघू शकता इथे पट्टी दिल्याच्या नंतरही लक्षात येत नाही की आपण इथे हुकपट्टी बनवलं आहे, जेणेकरून मेन फॅब्रिक सेम सेम असल्याच्या नंतर इथे एकदम छान पद्धतीने आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण फ्रंटला पण सेम पट्टी लावूनच रेडी करणार आहोत, जसं आपण बॅकला पट्टी लावलेली होती तशीच मी इथे याला काहीच म्हणजे टक्स वगैरे काही दिलेलं नाही आहे. पट्टी मी फ्रंटला जशी लावलेली होती तशीच मी सॉरी बॅकला जशी लावली होती तशीच मी फ्रंटला लावून घेते. आता इथे आपल्याला जे शोल्डर आहे ते पॅक करायचे आहे की मी इथे स्लीव्ज वगैरे काहीच लावलेले नाही आहे म्हणून मी शोल्डर पॅक करते. याचा मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तरी पण तुम्हाला याच्यात दाखवत आहे की जे आपण नेहमी क्रॉसपट्टीसाठी सॉरी पायपिंगसाठी जशा क्रॉसपट्ट्या काढतोय त्या टाईपमध्ये आपल्याला पट्ट्या काढायच्या आहे. आणि मी त्याला फोल्ड वगैरे काही न करता ॲज it is जशी पट्टी आहे तशी मी अटॅच करून देत आहे ह्या स्लीवच्या भागाला. आर्म होल जो आहे आपला त्याला मी तशीच अटॅच करून जेणे आपण नेहमी जसं नेकला पट्टी वगैरे लावतो त्या टाईपमध्ये आपल्याला इथे पट्टी लावायची आहे. आता इथे नॉचेस दिले मी, जिथे शेप आहे माझे राऊंड शेप जे आहे तिथे नॉचेस दिलेले आहे की जेणेकरून फिनिशिंग पण एकदम छान येऊन जाते. आता हा जो पट्टीचा उरलेला भाग होता तो मी पूर्ण फोल्ड करून घेते की फोल्ड पण असा करायचा आहे आपल्याला की आपला मेन फॅब्रिकचा नसल्याचा भाग त्या पट्टीच्या मध्ये आला पाहिजे, अशा टाईपमध्ये फोल्ड करायचा आहे की तुमचा म्हणजे जो आपण स्टिच केलेला कपडा आहे तो दिसायला नको आहे, जो अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता इथे एकदम फिनिशिंगमध्ये आपल्याला तो पूर्ण कपडा मध्ये घालून वरतून स्टिच द्यायची आहे. आता असं असल्याच्या नंतर आपल्याला जो अस्तरचा कपडा खाली टाकायचा आणि वरतून एक प्रेस स्टिच द्यायची आहे. तुम्हाला द्यायचे असेल तर तुम्ही 2 पण देऊ शकता, पण मला इथे एकच छान दिसते आणि खूप साऱ्या ड्रेसेसना एकच स्टिच येते, ती पण छान दिसते. तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही 2 पण देऊ शकता, जसं आपण ब्लाऊजला 2 देतो तशा याच्यामध्ये नेक साईडला वगैरे त्या टाईपमध्ये, किंवा मग एक द्यायची असेल तर हरकत नाही, तुम्ही इथे एकच दिलेली आहे. बघा एकदम छान फिनिशिंगमध्ये आपण इथे रेडी झालेलं आहे. आपली जी पट्टी आहे ती एकदम छान मस्त रेडी केलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला सेम ह्या साईडने पण मी रेडी करून घेतलेली आहे. दोन्ही पण साईडच्या आपल्या रेडी झालेल्या आहे एकदम छान पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता इथे आपल्याला इथे फिटिंग करायची आहे. तर फिटिंगसाठी मी सरळ फिटिंग जो आहे कपडा तो अस्तरवरती अस्तर ठेवूनच मी एक सरळ स्टिच मारून घेणार आहे की आपल्याला इथे दाब स्टिच देता येईल त्या टाईपमध्ये पूर्ण मध्ये घेऊन इथे फिटिंग टाकून घेऊया. आता फिटिंगसाठी मी पहिले ते एक अंदाजे स्टिच मारून घेते आहे की जेणेकरून छोटी मुलगी आहे आणि तिचं मी म्हणजे मेजरमेंट न घेता मला फक्त तिचं एज सांगितलेलं आहे की ती 6 ते 7 वर्षाची आहे, तर मग त्याच्यामुळे मी तिला अंदाजेच फिटिंग करणार आहे. जेव्हा ती ट्राय करायला येणार तेव्हा मग आपण एक परफेक्ट फिटिंग करून देणार आहे. तर तुम्ही इथे तुमच्याकडे मेजरमेंट असेल तर मेजरमेंट घेऊ शकता, नसेल तर असंच एक अंदाजे स्टिच मारून, कारण मी ऑलरेडी 1.5 इंच मार्जिन सोडलेलीच होती एक अंदाज पकडून, तर त्याच्या हिशोबाने तिला टाईट किंवा लूज असं काही होणार नाही. आणि आल्याच्या नंतरही आपण जर लूज असेल तर स्टिच मारू शकतो. त्याच्यामुळे मुद्दाम मी तिला कमी स्टिच मारलेला आहे, एक्स्ट्रा न मारता कमी, कारण की मारायलाही वेळ लागत नाही, पण उसवल्याच्या नंतर ब्लाऊज पण खराब होऊन जाते. तर इथे मी एक्स्ट्रा स्टिच मारून घेत आहे 2 ते 3. अशा पद्धतीने आपल्या इथे ब्लाऊज पूर्णतः रेडी झालेला आहे. आपले जे नॉट होते त्यालाही मी एक सुंदरसं असे लटकन लावून घेणार आहे. लटकनचाही एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की एकाच व्हिडिओमध्ये एवढं सगळं टाकायचं म्हटलं की नंतर व्हिडिओ पण खूप मोठा होऊन जातो. मी याचाही एक छानसा व्हिडिओ बनवलेला आहे लटकनचा. तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्ही नक्की चॅनलवर जाऊन बघू शकता. इथे आपलं बघा तुम्ही छानपैकी नेक पण रेडी झालेला आहे. फ्रंटचा जो आहे तो लीव शेप आणि त्याच्यानंतर आपला जो बॅकचा जो आहे तो मटका शेप रेडी झालेला आहे. हे माझे लटकन लावलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.